आपल्या आईसाठी आपल्याला आपल्या आई एवढं कधीच करता येत नाही. संगत धरताना माणसाने सावध असलं पाहिजे, कारण सत्याचा साक्षात्कार घडवून आणण्याचं किंवा पूर्ण सत्यानाश करण्याचं प्रचंड सामर्थ्य संगतीतच असतं. कोणाचा तरी विश्वास तोडण्याआधी लक्षात ठेवा की एके दिवशी तुम्हाला अशाच वाईट गोष्टींचा सामना करावा लागेल. चूक पाठीशी घालणं हे सुद्धा चुकीचंच आहे. जबाबदारी माणसाला शिकवते, बिघडवत कधीच नाही. नवरा जर घराबाहेर गेला तर बायकोचं कर्तव्य असतं त्याच्या पाठीमागेही त्याच्याशी प्रामाणिक राहणं, आणि नवरा घराबाहेर पडल्यावर त्याची जबाबदारी असते घरी असलेल्या आपल्या बायकोशी एकनिष्ठ राहणं. वेळेनुसार रंग बदलणारे सरडे ओळखायला शिका, तेव्हा तुमचं आयुष्य खूप सुंदर होईल. आपल्या संसाराची किल्ली जर आपण आपल्या नातलगांच्या हातात दिली तर नवरा बायकोच्या विश्वासाचे दरवाजे कायमच बंद होऊन जातात. जेव्हा आपले प्रयत्न संपतात तेव्हा हिंमत आपली साथ देते आणि जेव्हा आपलीच माणसं तोंड फिरवतात तेव्हा परमेश्वर आपल्याला साथ देतो. फक्त परमेश्वरावर विश्वास असला पाहिजे. तुमचं मन तुम्हाला जपता यायला हवं, ते दुसऱ्यांनी जपावं अशी अपेक्षा ठेवणं चुकीचंच असतं. ज्यांना आपल्या सोबत राहून आपल्या भावना समजल्या नाहीत त्यांना आपण ठेवलेल्या पंधरा सेकंदाच्या सॅड स्टेटसनं काय घंटा फरक पडणार आहे. आधार असेल तर आयुष्यात कोणत्याही संकटाला सामोरे जाण्यास बळ मिळते आणि आशीर्वाद असेल तर कोणत्याही कार्यात यश हमखास मिळतेच. एक दिवस असा नक्की येईल, सध्या तुम्हाला होत असणारा त्रास तुम्ही विना तक्रार वापरायला शिकाल. मृत्यू आपलं आयुष्य संपवतो, पण मनामनात निर्माण केलेली जागा कधीच संपवत नाही. मी हे का केलं यापेक्षाही मोठा पश्चाताप म्हणजे मी हे का केलं नाही. मनातला राग वेळीच संपवला नाही तर तो आपल्याला संपवून टाकतो. इतरांना आनंदी ठेवणं महत्त्वाचं आहेच, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे आधी स्वतःला आनंदी ठेवणं. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कमजोर व्यक्ती बदला घेतात आणि मजबूत खंबीर व्यक्ती विषय सोडून देतात, तिकडे दुर्लक्ष करतात. आनंदी राहण्याचा आणि आनंद मिळविण्याचा पूर्ण अधिकार आपलाच आहे. आपणच त्याचे मालक आहोत. काही गोष्टी आपल्याला माहीत नसणं हेच आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी चांगलं असतं.
छोट्या छोट्या गोष्टींचा ताण घेणारी माणसं दुसऱ्यांना सुद्धा अडचणीत आणतात. जे तुम्हाला मिळालं नाही ते तुमच्या मुलांना मिळावं यासाठी अट्टहास करण्यापेक्षा जे तुम्हाला कोणी शिकवलं नाही ते तुम्ही तुमच्या मुलांना शिकवा. लक्षात ठेवा, वस्तू कालपरत्वे नष्ट होऊन जातात, पण ज्ञान आजन्म सोबत राहतं. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.